तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव, तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं.
त्याच्या बाजूला गेलं की तिथं
तू पशु पक्षी जीवाणूंचा मित्र झाला, जगण्या धरतीवरी तयांना आसरा दिला.
मी येतोय की नाही?
राणीवाणी गड्या आता कसली भीती, हिंसेवरी कलम.
या ठिकाणी आपण साजरी करत आहोत. दोनच मिनिटाच्या अवधीनंतर आपण पूर्ण जयंतीचा जल्लोष आपण या ठिकाणी साजरा करणार आहोत.
काउंटडाऊन काउंटडाऊन करा. अरे सर, काउंटडाऊन. दोन मिनिटं आहेत. अठ्ठावन्न, एकोणसाठ.
चांगली व्हिडिओ करा.
आहेत ना तिकडे अर्धे.
माईक द्या.
फटाके वाजल्यानंतर आपल्याला घोषणा द्यायच्या आहेत. सर्वांनी घोषणांमध्ये सहभागी घ्यायचा आहे. सगळ्यांचा आवाज यायला पाहिजे. जेवून आलेत सगळेजण, जोरात आवाज यायला हवा.
डॉक्टर बाबासाहेब
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा.
आपल्याला सामुदायिक वंदना घ्यायची आहे. Hello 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 hello. आपल्यापैकी कोणी बोधचारी बोध उपासक असतील तर त्यांनी पुढे यायचं आहे. आहे. जाधव साहेब एक मिनिट, जाधव साहेब एक मिनिट. मी आपल्या मंडळाचे सदस्य आयुष्यमान मोरे साहेब यांना विनंती करेन. मोरे मोरे पुढचे मोरे, शशिकांत मोरे साहेब यांना विनंती करेन, यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करायचं आहे. टाळ्या वाजवायच्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. महात्मा फुलेंच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करायचं आहे. महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा.
आज ते कदम, बोधिसत्व, क्रांती सूर्य, कायदे पंडित, भारतीय घटनेचे शिल्पकार, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मी आपल्या मंडळाच्या महिला अध्यक्षा पवार मॅडम यांना विनंती करेन, यांनी बुद्धांच्या मूर्तीला पुष्प अर्पण करायचं आहे. पवार मॅडम.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा. मी अगरबत्ती सुगंध सुगंधित करण्यासाठी मी आपल्या मंडळाचे सदस्य आयुष्यमान भालेराव साहेब आणि खरात काका या दोघांनाही विनंती करतो, त्यांनी पुढे यायचं आहे. विश्राम जाधव साहेब आणि धर्मराज गमरे साहेब यांना मी विनंती करेन, यांना फोटो समोर.
दुमदुमले रान सारे चौघडे वाजले, दुमदुमले रान दुमदुमले रान सारे चौघडे वाजले, भीम बाळा पायी महू गावते गाजले, भीम बाळा पायी महू गावते गाजले. मिरवते मी राहात्या सुरम्य सोहळ्यात, मिरवते मी राहात्या सुरम्य सोहळ्यात, झुलती झुला भीमाई अंगाई गीत गात. बाळा जो जो रे जो जो बाळा.
आता आपल्याला सर्वांना सामुदायिक वंदना घ्यायची आहे. मी विनंती करेन संदीपजी साळवे यांना, यांनी पुढे यायचं आहे. संदीपजी साळवी वंदनेमध्ये सर्वांना सहभागी.
शक्यतो सलवार कुर्ता घालून यावा पांढरा शुभ्र, आणि जर साडी नसेल किंवा जर कुर्ता नसेल तर प्रत्येकाने व्हाईट वस्त्र पांढरं शुभ्र असावं आणि या पोशाखातच आपण आपल्या जयंतीच्या मिरवणुकीमध्ये सहभागी व्हावं. चला, सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. व्यवस्थित या सकाळी आणि एक दोन मिनिटात फक्त नियोजन पत्रिका वाचून दाखवतो आणि आपण सांगता करूया. उद्याच्या कार्यक्रमाची रूपरेषा असेल, सकाळी दहा ते बारा वाजेपर्यंत आपली पूजापाठ असेल. बौद्ध बौद्ध उपासक अं, नितीनजी जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली असेल. त्याच्यानंतर एक ते अडीच वाजेपर्यंत स्नेहभोजन असेल. तीन ते पाच वाजेपर्यंत मिरवणूक असेल. फक्त तीन ते पाच मिरवणुकीचा टाइम आहे. कसं मॅनेज करायचं हे तुमच्यावर आहे. आपल्याला दोन वाजता इथून निघायचं आहे. टायमिंग तीन वाजताचा दिला आहे, पण एक वाजता जेवण करून दोन वाजेपर्यंत इथून मिरवणुकीला निघायचं आहे. तर सर्वांनी तयार होऊन त्यावेळेत यायचं आहे. आणि रात्री सात ते दहा वाजेपर्यंत लहान मुलांचे डान्सचे कार्यक्रम असतील. हो, दहा वाजेपर्यंत लहान मुलांचे कार्यक्रम असतील. दहा ते साडेदहा आपलं मान्यवरांचं स्वागत आणि बक्षीस समारंभ असेल. एक सर्वांना विनंती आहे की महिलांनी पांढरी शुभ्र
भगवान गौतम बुद्धांचा
विजय असो.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, कुमारी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांचा, स्त्री शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिबा फुल्यांचा.
विजय असो. विजय असो.
काठ्यात लेकरू हातात झाड नाही डोईवर शनाची पाटी, कपडा न लत्तर खायला भत्ता फजिती होती माय उठी. मया भीमान मया बापान भीमान माय सोन्यान भरली होती. मया भीमान भीमान माय सोन्यान भरली होती. मया भीमान भीमान सोन्यान भरली होती.
निर्भीड बाणा तोफ खाना रणात धडाडला. निर्भीड बाणा तोफ खाना रणात धडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. निर्भीड बाणा तोफ खाना रणात धडाडला. निर्भीड बाणा तोफ खाना रणात धडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला.
जर करीन संगर मानव मुक्तीसाठी, चित करीन गाढीन नीती ही कर्मठ खोटी. जर करीन संगर मानव मुक्तीसाठी, चित करीन गाढीन नीती ही कर्मठ खोटी. असं म्हणताच उठती खालांच्या माती, सूळ तो फडाडला. म्हणताच उठती खालांच्या माती, सूळ तो फडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. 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 घाम फोडीला काळ्या रामाच्या पाषाणा, नाही मरणार हिंदू येवल्याची घोषणा. घाम फोडीला काळ्या रामाच्या पाषाणा, नाही मरणार हिंदू येवल्याची घोषणा. चातुर्वर्णी मनुची धरणी डोलारा गडाडला. चातुर्वर्णी मनुची धरणी डोलारा गडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. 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 बहिष्कृतांचा भारत बहिष्कृतांची धरणी, केली प्रबुद्ध दिलराज तथागतांच्या चरणी. बहिष्कृतांचा भारत बहिष्कृतांची धरणी, केली प्रबुद्ध दिलराज तथागतांच्या चरणी. देतो भीमदन का रूढीचा मनका मोडताच तडाडला. देतो भीमदन का रूढीचा मनका मोडताच तडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात.
भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला.
नांदण नांदण होत रमाच नांदण, नांदण नांदण होत रमाच नांदण. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण,
भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण.
नांदण नांदण होत रमाच नांदण.
शक्यतो शालूवर कुर्ता घालून यावा, पांढरा शुभ्र.
आग नांदण नांदण होत रमाच नांदण.
आणि जर साडी नसेल किंवा जर कुर्ता नसेल तर प्रत्येकाने व्हाईट वस्त्र पांढरं शुभ्र असावं आणि या पोशाखातच आपण आपल्या जयंतीच्या मिरवणुकीमध्ये सहभागी व्हावं.
भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण.
चला, सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम.
भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण.
धनी असता मुलखातिरी पार पाडी कर्तव्य सारी. धनी असता मुलखातिरी पार पाडी कर्तव्य सारी. पाणी श्रमान शेंदण आस रमाच नांदण. पाणी श्रमान शेंदण आस रमाच नांदण.
भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण.
नव्हती गरिबी तिजला नवी, होती परिचित माहेर गावी. नव्हती गरिबी तिजला नवी, होती परिचित माहेर गावी. कंबर कसून बांधण असं रमाच नांदण.
याचं सर्वांनी भान ठेवायचं आहे. आपला आजचा पूर्ण दिवसाचा कार्यक्रम शांततेत पार पडला.
कंबर कसून बांधण असं रमाच Nandan.
Thank you D J, thank you, thank you D J, thank.
कण्या शिजवून सांजेला नटवी, पाणी डोळ्याला लावून पोर उठवी. कण्या शिजवून सांजेला नटवी, पाणी डोळ्याला लावून पोर उठवी. कोंड्या मांड्याचं रांधण असं रमाचं नांदण, कोंड्या मांड्याचं रांधण असं रमाचं नांदण. होती कष्टात जीवन जगत, सुख प्रकाशा भावी बघत. होती कष्टात जीवन जगत, सुख प्रकाशा भावी बघत.
याचं सर्वांनी भान ठेवायचं आहे.
नाव अंतरी गोंधण असं रमाच नांदण, नाव अंतरी गोंधण असं रमाच नांदण.
आपला आजचा पूर्ण दिवसाचा कार्यक्रम शांततेत पार पडला. Thank you D J, thank you, thank you D J, thank शक्यतो समोर कुर्ता घालून यावा पांढरा शुभ्र, आणि जर साडी नसेल किंवा जर कुर्ता नसेल तर प्रत्येकाने व्हाईट वस्त्र पांढरं शुभ्र असावं आणि या पोशाखातच आपण आपल्या जयंतीच्या मिरवणुकीमध्ये सहभागी व्हावं. चला, सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम.
नांदण नांदण होत.